नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राधानगरी तालुक्यात पाण्यात बुडून दोघांचा दुर्दैवी मृत्यू. राधानगरी तालुक्यातील मांगोली आणि ठिकपूरली येथे काल एकतीस जानेवारी पाण्यात बुडून दोन दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. मांगोली येथील दत्तात्रय ईश्वरा पाटील हे आपल्या शेतातील ऊस पिकाला पाणी पाजण्यासाठी गेले होते. मोटर सुरू करत असताना त्यांचा पाय घसरून ते थेट विहिरीत पडले. ही घटना लक्षात येताच त्यांना तातडीने सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. ठिकपुर्ली येथील वैशाली सर्जेराव कांबळे, वय वर्ष चाळीस, या सकाळी साडेदहाच्या सुमारास कॅनॉलमध्ये कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांचा पाय घसरून त्या पाण्यात पडल्या आणि त्यांचा बुडून मृत्यू झाला. त्यांना तातडीने सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या दोन्ही घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल शेळके आणि हेड कॉन्स्टेबल जटार अधिक तपास करत आहेत. या दुर्दैवी घटनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नवसंकेत न्यूजसाठी विजय बकरे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.